आपल्या भारतीय जेवणामध्ये खारट, आंबट, तिखट, पोळी भाजी ह्याला खूप महत्त्व दिले आहे. तसेच नाचणीच्या भाकरीलाही आजकाल खूप महत्त्व दिले आहे. तेरा गुणांनी तेरा आजारांवरती गुणकारी अशी नाचणी नाचणीचे पीठ असते. नाचणीमध्ये भरपूर प्रकारात नाचणीचा वापर केला जातो. आत भाकरीमध्ये ज्यांचे वजन नियंत्रणात आणायचे आहे त्यांनी भाकरीमध्ये नाचणीचा वापर करून नाचणी आपल्या शरीरात कशी जाईल ते पाहिले पाहिजे. किंवा शुगर झालेल्या माणसांनी नाचणीची भाकर किंवा डोसे म्हणा हेही खूप फायदेशीर आहे. नाचणीमुळे अशक्तपणा दूर होतो. आजारी माणसामध्ये थकवा, अशक्तपणा आला असेल तर नाचणीची पेज तुम्ही खाऊ घाला. खूप गुणकारी व फायदेशीर अशी नाचणीची पेज असते. नाचणी लहान मुलांना तर खूप फायदेमंद ठरते. अगदी आयुर्वेदामध्येही सांगितले आहे की नाचणीचा वापर लहान मुलांच्या नाचणी सत्वामध्ये करा. म्हणजे अंकुरलेली नाचणी तर सर्वोत्तमच राहते. आजकाल सर्वत्र नाचणीचे नाचणी भेटते. शहरी ठिकाणी किंवा गावच्या ठिकाणी नाचणी सहजरित्या उपलब्ध असते. अशाच गुणकारी नाचणी तुम्ही सर्व आजारांवरती खाऊ शकता. एकदम फायदेशीर अशी नाचणीचे नाचणी आहे. आपल्या शरीरामध्ये कधीतरी नाचणी गेलीच पाहिजे. तुम्ही नाचणीचे आज जे व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्या पद्धतीने पीठ करून तुम्ही नाचणी नाचणीचे सेवन करू शकता. नाचणी हे सर्व गुण आजारांवरती नियंत्रित आणण्यासाठी खूप फायदेशीर आहे. हे नाचणी सत्व आपल्याला बनवण्यासाठी अशा पद्धतीने नाचणी धुवून घ्यायची, ती अंकुरण्यासाठी ठेवायची, नंतर त्याचे पीठ काढायचे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की नाचणीचे कशा प्रकारे प्रोसेसमध्येच पीठ केले जाते. कारण की डायरेक्ट कच्ची नाचणी दळली की त्याचे खूप लालसर व काळपट भाकरी होतात किंवा डोसे होतात. व नाचणी सत्वासाठी अंकुरलेली नाचणी खूप फायदेशीर आहे. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने नाचणी सत्व बनवून ठेवू शकता. नाचणीला अजिबात किडे लागत नाही किंवा जाळीही लागत नाही. वर्षभर नाचणी आहे तशीच राहू शकते. तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता वर्षभरासाठी नाचणी. गोवर, कांजण्या, नागिन ह्या आजारावरती नाचणी सर्वोत्तम मानलेली आहे. ह्या आजारामध्ये तुम्ही नाचणीची भाकर करून खाऊ शकता, म्हणजे ते शरीरासाठी लाभदायक असते. अशक्तपणा दूर करण्यासाठी नाचणीचा खूप चांगल्या प्रकारे वापर केला जातो. तुमचे वजन वाढले असेल किंवा चरबीही सुटली असेल तर नाचणीची भाकरी खाल्ल्याने तुमचे अतिरिक्त चरबी कमी होण्यास मदत होते. आहारात तुमच्या एका टायमिंगला टायमिंगला नाचणीच्या भाकरीचे सेवन करा किंवा भाकरी नसेल खाऊ वाटत तर नाचणीचे डोसेही तुम्ही खाऊ शकता किंवा इडलीही तुम्ही करू शकता. नाचणी ही खूप गुणकारी व बहुगुणी नाचणीचे प्रकार आहे. त्यामध्ये नाचणी खूप महत्त्व मानले आहे. असे सकस व पौष्टिक नाचणी सर्वांनीच खावे. अशा पद्धतीने आपल्याला अंकुरलेले नाचणी थोडीशी जाडसर दळून घ्यायची व चाळून त्याच्यावरचे टरकले काढून घ्यायचे, म्हणजे हे नाचणी सत्वाचे पीठ आपल्याला उपयोगी येईल. तुम्ही ह्याच पिठामध्ये लहान मुलांसाठी नाचणी सत्व बनवू शकता किंवा पेजही बनवू शकता. आजारी माणसासाठी मीठ टाकून हे पे पिठाची पेज बनवली की खूप चविष्ट व गुणकारी. आजारी माणसाचे अशक्तपणा किंवा काही खाऊ वाटत नसेल तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे नाचणी करून त्याची पेज त्यांना द्या. अशा पद्धतीने नाचणीचे खूप गुणकारी अशी बहुगुणी नाचणीचे पीठ असते, म्हणजे नाचणी असते. तुम्ही नक्कीच तुमच्या आहारामध्ये नाचणीचे सेवन करा. एकच नाचणीमध्ये खूप आजारावरती व अनेक प्रकारे नाचणी खा खाता येते. अशी नाचणी सर्व गुण संपन्न असलेली नाचणी तुम्ही नक्कीच तुमच्या आहारामध्ये सेवन करून खा. लहान मुलांसाठी तर खूप फायदेशीर आहे. चार पाच वर्षाचे मुले होऊस तर त्यांच्या आहारात आठवड्यातनं दोनदा किंवा तीनदा तरी तुम्ही नाचणी सत्व त्यांना खाऊ घाला किंवा डोसेही खाऊ घातले तरी चालतील. एकदम बहुगुणी शुगरही अशी बहुगुणी नाचणी तुम्हीही खा. एका नाचणीपासून अनेक प्रकार बनतात. कसा वाटला व्हिडिओ माझ्या मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि कसे वाटले नाचणीचे पीठ व कसा वाटला व्हिडिओ मला तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर बाय.